तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? तर सकाळी सकाळी आता चाललेली आहे टिफिनची तयारी आणि मटकी आदल्या दिवशी मी भिजत घातली होती आणि बांधून ठेवली होती कॉटनच्या कापडमध्ये आणि छान अशी मटकी झाली होती. खूप सुंदर मोड आले होते त्याला आणि भारी वाटतं अशी जर मटकीला म्हणजे मोड आले की, आणि नाही मोड आले की मग कसं तरी वाटतं. तर इकडे जवळून दाखवते तुम्हाला किती छान मटकी आले ती, मोड आले होते त्याला. आता काय करते, मटकीची भाजी बनवायची होती टिफिनसाठी, मग तेच मटकी वगैरे आहे तर ती नीट करायला घेतली. आणि खाली गार वगैरे म्हणजे गार असते ना ती, तर ती राहत नाही, तरी मटकी साफ करून घ्यायची आणि पाण्यामध्ये थोडीशी ठेवायची, जेणेकरून जे मटकी न भिजलेली असते ना तर ती खाली राहते. आणि तशीच जर भाजीमध्ये गेली ना तर काय होतं की असे दाताखाली आले की मग ते खडा असल्यासारखं वाटतं. म्हणून मटकी नीट करून मग आहे तर ते पाणी ओतून ठेवायचं आणि वरची वरची मटकी घ्यायची. तसंच मी पण करून ठेवलं होतं हे असं. आणि बघू शकता छान असे पाण्यात भिजत ठेवले, दोन पाण्याने धुवून घेतली सगळी पहिले सर्वप्रथम. इकडे कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं टाकला, कांदा चांगला भाजून घेतला, लसूण खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि लाल काळं तिखट आहे ना आपलं तर ते टाकलं. आणि नंतर आहे तर हा सिक्रेट मसाला आहे, मिसळ पाव मिसळचा मसाला आहे, तो टाकायचा. खूप छान चव येते मटकीच्या भाजीला. मग छान असं तो पण टाकून घेतला, एक दीड चमचा टाकून घेतला आणि झणझणीत भाजी ही खूप सुंदर लागते. तर मी थोडीशीच मसाला जास्त टाकला आणि काळं तिखट कमी टाकलं होतं, असं केलं होतं. त्यामुळं कसं आहे तनय पण खातो म्हणून. मग इकडं आहे ना तर ती मटकी टाकून घेतली आणि चांगली पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली दोन तीन पाण्यात आणि ती त्यामध्ये टाकली मटकी. आणि मटकी ही अशी भाजी आहे की आमच्या तिघांना पण प्रचंड आवडते. मी सकाळीच करताना थोडीशी जास्त करते आणि संध्याकाळी काय करायचं, भाकरी वगैरे झाल्या ना की तव्यामध्ये टाकून ठेवायची, कडक अशी बनवायची ती, नंतर खूप सुंदर लागते तशी मटकी संध्याकाळी खायला, म्हणून मी जास्त बनवून ठेवते. आता मटकीमध्ये काय करायचं, मीठ टाकायचं थोडं, मटकी टाकल्यावर परतून घ्यायचे, मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून मटकी आहे ती शिजायला ठेवायची. तर मी पण हे तर ते पाणी ओतून ठेवलं होतं, त्यामध्ये थोडीशी मटकी शिजत आली, पाणी आटलं की कोथिंबीर टाकली. आता ही अशी पण खायला मटकी तयार आहे. थोडासा रस्सा ठेवला ना खूप सुंदर लागते आणि भातासोबत तर अशी भाजी खूप छान लागते. पण आता मला काही अशी ठेवायची नव्हती, टिफिनला द्यायची होती. मग मिस्टर पण काय करतात असे घेऊन जातात, पण शक्यतो कधी काय होतं की लॅपटॉप वगैरे असतं आणि त्यातमध्ये काय होतं खराब होतं, तेल वगैरे सांडतं, म्हणून थोडी आता मटकी काय केलं की पाणी त्यातलं म्हटलं आटवून ठेवावं आणि मग तोपर्यंत आहे तर पाणी आटवायला ठेवलं. इकडे पीठ पण मळून ठेवलं होतं आणि आज पीठ थोडंसं कणिक जास्त झाली होती माझ्याकडून, तर होतं असं कधी कधी <laughs> अंदाज चुकतो. आणि इकडं नंतर मग म्हटलं भांडी तरी मांडून घ्यावी, प कणिक भिजते आपली तोपर्यंत भाजी एका साईडला शिजत होती. मग भांडे वगैरे सगळे मांडून घेतली आणि भांडी मांडून घेतली कसं तिथली जागा पण रिकामी राहते आणि चपात्या वगैरे व्यवस्थित करायला येतात. त्यासाठी आता सगळं भांडी वगैरे मांडून झाली की मग नंतर इकडं माझी मटकीची भाजी बघा तयार झाली होती आणि छान असं पाणी आटलं होतं त्यातलं. तर आणि टिफिन वगैरे आता काय केलं की मटकीची भाजी झाली आणि नंतर तनयला स्कूलमध्ये सोडून सोडायला गेली. नंतर डबा वगैरे त्यांचा भरला आणि मग ते दोघे पण गेली. आणि नंतर इकडं मी तोपर्यंत मग इथं बॅक साईडला आहे तर ते असं पाणी मारून घेतलं. काय होतं की धूळ वगैरे भरपूर ते प्रचंड वारं सुटतं, झाड आंब्याची झाडं वगैरे आहेत त्यामुळं पा पाला खाली पडतो, मोहर पडतो. आणि बऱ्याच आता आंब्यांना आंबे आले तसं नाही, पण धुळीमुळं सगळं बघू शकता माती किती आहे आणि कण धुळीचे तसेच राहिले की एकदम म्हणजे घरात पण येतात ते. आणि वारं प्रचंड असल्यामुळं घरातली पण फरशी एक ते दोन वेळा पुसावीच लागते दिवसातून. म्हणून मी तर एक बादलीभर जरी पाणी ओतलं ना तरी खूप म्हणजे फरक पडतो. आणि कपडे वगैरे पण आपण तिथंच सुकत घालतो, त्यामुळं कसं होतं खालची धूळ वर वाऱ्याने लागते, म्हणून हे रोजच्या रोज क्लीन करणं गरजेचं आहे. पण आता रोज नाही शक्य होत, त्यामुळं दोन दिवसातून किंवा चार दिवसातून तरी मी करतच असते. आणि पाणी फक्त काय एक दोन बादल्या लागतात, जास्त लागत नाहीत. आणि खराटा नुसता फिरवला ना की तिथली सगळी घाण आहे ना, धूळ वगैरे सगळी निघून जाते. आणि हे जे नाश्ता वगैरे करायच्या आधी ना हे काम केलेलं परवडतं. नंतर मग नाश्ता करून म्हटलं की मग कंटाळा येतो आणि नंतर ऊन पण भरपूर येतं. म्हणून हे तनय वगैरे स्कूलला गेली ना मग नळाला पाणी असतं तेव्हाच मी सगळं क्लीन करून घेते आणि छान वाटतं. तर हे असे बॅक साईड आणि फ्रंट साईड आहे ना ही अशी क्लीन करून घेतली. बघू शकता किती भारी दिसते ना एकदम क्लीन केल्यावर. नंतर हे बॅक साईडला पण असं क्लीन करून घेतलं. आणि नंतर आता इकडं मी नाश्ता करायला घेणार आहे. तर नाश्ता काय झालं, दोन पाव शिल्लक होते. मी काल थोडेसे म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी पाव आणि चहा खायचं म्हणजे खूप दिवसातून असं कधीतरी म्हणजे प पडतो, म्हणजे जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं असं खाल्लं नाही, पण गरम गरम चहा आणि गरम पाव असतात बेकरीतले, ते खायला छान वाटतात. मग कधीतरी खायला, सारखं सारखं नाही पण कधीतरी खायला छान वाटतात. मग मी तसंच म्हणून तर ब्र पाव आणले होते, मग मी खाल्ले आदल्या दिवशी. नंतर थोडेसे दोन शिल्लकच राहिले, कारण एकदम काय एवढे खाऊ शकत नाही, सहा तर आणले होते, मग दोन शिल्लक राहिले म्हणून मग इकडं मटकीची भाजी आणि त्याच्यासोबत खायला घेतलं. जे मिसळपाव कसं असतं त्या टाईपमध्ये आता फरसाण टाकून छान वाटतं, पण काय आता फरसाण नव्हतं. मग हा असा नाश्ता केला. तर दुपारच्या टायमिंगला आता नाश्ता सकाळी मी नऊ वाजता केलेला, नऊ सव्वा नऊच्या दरम्यान. आता हा हे जे ताक बनवते आहे ना तर ते ताक आहे दोन वाजता, दोन ते अडीचच्या दरम्यान मी के केलं होतं दुपारी, कारण भूक नव्हती, पावामुळे काय पोटगच्च झालं होतं, म्हणून मी दुपारी म्हटलं ताक बनवून घेऊया आपण. म्हणून दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान मी ताक बनवलं, नाहीतर म्हणाल लगेच पावभाजी खाल्ली, सॉरी नाश्ता केला की लगेच लगेच ताक पिते.
तर असं नाही, खूप गॅप होता त्याच्यामध्ये. तनयचं पण जेवण झालं होतं दुपारचं आणि इकडं माझ्यासाठी मग मसाला ताक बनवायला घेतलं. त्यासाठी सर्वप्रथम ताक घेतलं, त्याच्यामध्ये साखर टाकली, कोथिंबीर टाकली आणि जिरं टाकलं, मीठ थोडंसं टाकायचं आणि मिरची बारीक कट करून टाकायची आणि साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं. तर भाजी आपलं सॉरी ताक इतकं सुंदर लागतं ना, खूप भारी लागतं. तर आता हा व्हिडिओ शूट ही क्लिप शूट करते, ही संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यानची आहे. परत तुम्ही म्हणाल की लगेच ताक पिलं की चहा पिते, तर तसं नाही. संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान चहा म्हणजे तनयचा नाश्ता झाला पाचचा, दूध दिलं त्याला थोडंसं आणि नंतर मला चहा ब घेतला, कारण चहा थोडासा घेतला, अर्धा खूप चहाचं कमी आलं आहे, तसं अर्ध्या पेल्यापेक्षा कमी असतो चहा. मग चहा पीत बसली आणि काय होतं की एकटं एकटं मग करमत नाही. टी व्ही अस टी व्ही वगैरे दिवस टी व्ही तर नाही, त्यामुळं काय मोबाईल तरी बघून किती बघणार, मग व्हिडिओ वगैरे शूट करून एडिट करणं हे ते बरीच त्यामध्येच वेळ कसा जातो कळत नाही. तनयाला स्कूलला वगैरे आणायचं हे ते. तरी मुलांचे पेपर आता म्हणजे सगळ्यांचे एक्झाम शक्यतो चालू झाले सी बी एस ई बोर्डच्या, त्यामुळं तनयाचे पण आता एक दोन पेपर दोन ते तीन पेपर राहिलेले आहेत. मग ते पेपर झाले की सुट्टी, पण परत ॲडमिशन वगैरे हे ते परत नेक्स्टसाठी घ्यावंच लागणार आहे फर्स्टला. मग नंतर इकडं तर हे करते चहा पीत पीत मग ते थोडं डोक्यात एकटं असलं की विचार येतो, टी व्ही वगैरे असलं ना की काय होतं बरं पडतं टी व्ही बघत बघत. आणि मला टी व्ही बघायची प्रचंड आवड आहे. मग त्यामुळं काय आता टी व्ही नसलं की मग असं एकटं बसावं लागतं. तनय असला की करमतं, पण तनय थोडासा बाहेर खेळायला गेला होता. मग नंतर आता इकडं आहे ना मी संध्याकाळचा स्वयंपाक झाली होती सुरुवात माझी तशी, काय आदलेमधले शॉर्ट व्हिडिओ काढले नाहीत, बरेच रुटीन मी शेअर केले म्हटलं तुमच्यासोबत, त्यामुळं काय मी एकदम थोडक्यात दाखवलं. तर इकडं आहे ना स्वयंपाक बनवायला घेतला होता. स्वयंपाकामध्ये काय झालं, दोन चपा सकाळचीच म्हणजे एक चपाती शिल्लक होती आणि दोन चपातीची कणिक शे सकाळी जास्त झाली होती माझ्याकडून कणिक, त्यामुळे संध्याकाळीच मी लगेच चपाती बनवायला घेतल्या. मी दुसऱ्या दिवशीपर्यंत काही कणिक ठेवत नाही शिल्लक, म्हणून स्वयंपाक पण माझा तयार होत आला होता. मग एक भाकरी आणि दोन चपात्या गरम गरम बनवल्या. हा भात असा थोडासा बनवला, बटाटा आणि डाळ टाकून मी नेहमी बनवत असते. आणि इकडं सांडग्याचं कालवण जे असतं काळ्या तव्यातलं प्रचंड भारी लागतं, खूप सुंदर. यामध्ये पांढरा भात जर तुम्ही तव्यामध्ये खाल्ला ना त्याची चवच काय वेगळीच असते. तर हे असं थोडंसं झणझणीत मी बनवले सांडग्याचे कालवण. नंतर इकडे ते भाकरी बनवत होती आणि इकडं आहे तर ते चपात्या बनवायला घेतल्यात. आणि ना कांदा आणि हे टाकून काकडी टाकून कोशिंबीर बनवली होती, खूप सुंदर झाली होती. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.